थेट 21 0 आता ला श चॅट निर शे कॅम माय री ग्री शॉ ग्री रिटच सुरू कर ग्री श स थेट 32 0 34 0 आता पाहत आहेत 0 लाईक 37 0 आता पाहत आहेत 0 लाईक. एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा चॅनलला. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. फटाफट फटाफट कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोडी वेळ लाईव्ह असणार आहे. आज लग्नाचा कार्यक्रम असल्यामुळे चालू.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
थोडा कलमा चालू आहे.
1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महा. या गाथा महाराष्ट्राची रयतेच्या शिवराय.
एक थेट श रि म कॅ श न च श त ला 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या गाथा महाराष्ट्राची रयतेच्या शिवराय.
याच्यावर बसला ना, तेव्हा मागील तेव्हा टाकायची आली.
मी काल आले 4 वाजे.
याच्यावर बसला ना गाडीवर.
हा, चारच्या गाडी.
तेव्हा टाका, कोणी घ्या. नाही ना बाई, आज तुम्ही आज कपडे घातले ते. मग तेव्हा याच्यावर बसल्या मग तेव्हा येईल ना ते घेणारा तो येईल.
हा, पडील जाऊ मी.
नाही, आता नवरदेव काढलं.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
अरे तुम्ही मेकअप करवल्या, हे करणं, कपडे बदलणं तरी करता नाही करता.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
दुखाचं हाडकं चालत नाही माणसाचे, म्हाताऱ्या माणसाचे.
दोन आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा लाईव्हला, शेअर करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
तुमच्या तुम्ही तुम्ही हजर व्हा. त्या आवकण्याची काही चिंता करू नका. पण मग
यानी वाजवणार का पुंगाण्या?
त्या बी वाजवायला मग ते
ते पुंग्या वाजवाल आणि तुम्ही पुंगाण्यानी वाजवणार का?
आमचा भाऊ पुंगाण्या वाजवल, त्या पुढे डान्स करा.
अनिल कुमार चॅट पर्याय.
नमस्ते सर.
अनिल कुमार सिंग MS 5 button. सूचीमध्ये आहे दोन आयटम.
नमस्ते, नमस्ते सर. बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
Channel पे नए हो तो सब्सक्राइब करो.
लाईव्ह को लाईक करे.
चॅट पर्याय श कॅ थेट 3 12 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी. 12 लोक आहे सीसीवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
पाणी बी बदल झालं की आणखीन उचलत असेल ती.
8 आता पाहत आहेत 1 लाईक.
म्हणलं बरं आवडतो आता तो लोक दगदग करतील मग आवरून.
पटापट पटापट कमेंट करा.
9 आता पाहत आहेत 1 लाईक.
वेगळा येऊ का?
लाईक अनिल कुमार चॅट पर्याय
<clears throat>
स थेट 4 मिनिट 9 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा सर्वांनी.
3 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांना विनंती आहे, लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
6 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा भावांनो. इथं एक लाईक दिली. 6 लोक आहे सीसीवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
3 आता पाहत आहेत 1 लाईक.
केस थोडासारखी गाठ पहिलं उलट तोंडच फुले, नंतर आता पुढं फुटतच राहून राहिली. ते एकदा करून पाहिलं नव्हतं का उलट तोंडच फुलते. मोठ्याची का मग कधी बी फुटतं आणि फुटतच कधी आता लागला असं व्हायला. चांगलं तपासून घ्या. 12 महिने 2 वर्ष झाले. चालू 2 वर्ष. पण मग त्याच्यातून पाणी नाही आलं पाहिजे.
6 3 आता पाहत आहेत 1 लाईक.
आशिष मामा पाणी आणि माठत.
6 3 आता पाहत आहेत 1 लाईक. थेट समा ठीक आहे. यूट्यूब.